नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर ते कोल्हापूर रोडवरील हिंदुस्थान पेट्रोल पंपाजवळ काल मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या खुनाच्या घटनेचा उलगडा अवघ्या आठ तासात करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. या प्रकरणी चार संशयित आरोपींना पोलिसांनी गजाआड केले आहे. इचलकरंजी परिसरात अलीकडे वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे पोलिसांनी गस्त वाढवली असती तर कालच्या खुनाच्या घटनेचे शहरात खळबळ उडाली आहे. कबनूरमधील वैशाली हॉटेल येथे मयत अभिनंदन कोल्हापुरे आणि संशयित आरोपी पंकज चव्हाण यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या वादानंतर आरोपींनी त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जातो असे सांगत अभिनंदन यांना मोटारसायकलवर बसवून कबनूर ते कोल्हापूर रोडवरील हिंदुस्थान पेट्रोल पंपाजवळ नेले. तेथे पुन्हा वाद चिघळला आणि आरोपी पंकज चव्हाण व त्यांच्या साथीदारांनी सिमेंटच्या पाईपने डोक्यात मारहाण करून अभिनंदन कोल्हापुरे यांचा खून केला. घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेद विच्छेदनासाठी आयजीएम रुग्णालयात पाठवला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आरोपींचा तातडीने शोध घेण्याच्या सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार करण्यात आली. दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना आरोपी चौंडेश्वर फाटा चिपरी येथे येणार असल्याचे समजले. त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी पंकज संजय चव्हाण वय वर्ष सत्तावीस, राहणार वारणा शॉपीजवळ फॅक्टरी रोड कबनूर, रोहित जगन्नाथ कोळेकर वय वर्ष चोवीस, राहणार कागल, विशाल राजू लोंढे वय वर्ष एकतीस व आदित्य संजय पवार वय वर्ष एकवीस, दोघे राहणार कामगार चाळ लालनगर इचलकरंजी या चौघांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी अधिक चौकशी करता सर्व आरोपींनी खुनाची कबुली दिली असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड हे करत आहेत. तर ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले, सुरेश राठोड, सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकाने केलेली आहे.